नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय हिंद केसरी शाहिदभाई मुलानी नातेपुते यांच्या दावणीवरती आणि नक्कीच आज मुलाखत वेगळीच आहे. सचिनची मागच्या वेळेस तुम्ही मुलाखत बघितली हिंद केसरी सचिनची. आज आपण बघतोय महाराष्ट्र केसरीचं काल मैदान झालं, त्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये काल गुलाल मिळवला. नक्कीच नमस्कार.
नमस्कार.
सांगा नक्कीच महाराष्ट्र केसरी झाले आणि पहिलेच मैदान आहे.
त्या पहिलंच मैदान म्हणावं लागेल.
हां.
का तर परवा दिवशी रात्री आला तो, म्हणजे परवा दिवशी सकाळी आपल्या 10 वाजता आपल्या गोट्यावर आलता आणि लगेच दुसऱ्या दिवशी एक आपले वाटा स्टेशनचे जे वाघदेव महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मैदान असतं, हे पारंपरिक मैदान आहे आणि त्या मैदानाला खरंच मनापासून वाटत होतं का तर त्यांची पहिल्यापासून पालखी आपल्या हॉटेलला येत, म्हणजे दरवर्षी जी पायी वारी असते त्या वारीच्या वेळेस आपण चहा नाश्त्याचं वगैरे बऱ्यापैकी त्यांचा सन्मान करून आपण पालखीला इथून लावतो.
हां. हां. हो, हां,
म्हणजे त्यांची 2-3 वर्ष झालं पालखी आपल्या मार्गात या मार्गानं नातेपुते मार्गी जाते. तर दरवर्षी आपण करतो आणि अशी इच्छा होती की त्या मैदानाला आपला बी नंदी जावावा.
बरोबर आहे.
आणि योगायोग असं आमचं त्या दिवशी जाणं म्हणजे दुसरा नंदी नव्हता का तर सचिन तर पळालेला होता 3 दिवसापूर्वी.
हो.
आणि देवाचा बी पायरा 6 तारखेला झालेला, त्यामुळं 4 तारखेला नंदी कुठला पाठवायचं म्हणजे हे आम्ही थोडं विचारातच होतो.
हां.
आणि योगायोगाने जे आपले सचिन आपलं ज्याला सचिन आपल्याला ज्यांनी दिला आहे
हां,
नकुल आटोळे आटोळे म्हणून आहेत जालन्याचे, त्यांचा योगायोगाने परवा फोन आला की भाई एक वासरू आहे, दुसरं आहे आणि मला असं वाटतंय की सचिनच्या जोडीला कुठेतरी ते पळल आणि सचिनसारखाच कुठेतरी ते पण नाव तुमचं करेल.
बर. बर. हां, बर, पळेल नाव करेल. बरोबर आहे.
तर माझी एक इच्छा आहे की ते तुमच्या दावणीला आम्हाला नंदी द्यायचं आहे म्हणून.
द्यायचे.
आणि आम्ही बी जास्त काय बोललो नाही की चला म्हणलं त्यांची इच्छा आहे तर आपण बी कुठेतरी त्यांच्या सन्मान करायचा का तर या असतानाच आज 5 नंदी आहेत आपल्याकडे पहिले, म्हणजे त्याचं नियोजन त्याचं बाकीच्या गोष्टी बी झाल्या पाहिजेत आपल्यापासून.
हां, एक शब्दाला मान द्यावा. हो. हं.
मग थोडंसं आपल्या मनी त्यांनी पण नव्हतं, पण त्यांचा कॉल आला.
हां.
कॉल आल्यानंतर काय व्हिडिओ वगैरे काय पाहिले नव्हते, त्यांनी एक गोट्यातला फोटो आणि बैल असं चालवतानाच एक व्हिडिओ पाठवलेला.
हां. हां. हं.
मग आमचे आधारस्तंभ म्हणा किंवा मार्गदर्शक म्हणा आनंद बल्लाळ सर, सरांना बोललो की असं असं नकुलचा फोन आला आहे, काय आपल्याला एक वासरू आहे म्हणते तर
हं. हां, हां, हां. हं. घ्यायचे का?
त्यांची इच्छा आहे आपल्या दावणीला द्यायची, मग खरेदी करायचं का?
हं, हं. बरोबर आहे. हं.
तर सरांनी व्हिडिओ तो फोटो बघितला का मला म्हणले बोलवा, म्हणले नाही काय अडचण म्हणले. आणि दोन शब्दात व्यवहार आम्ही केला, त्यांच्या समाधानापेक्षा चांगले पैसे आपण त्यांना दिले.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि दोन शब्दात व्यवहार केला, त्यांनी बैल सोडला आनंदात, इथं त्यांचा मान सन्मान करून पाठवलं आपण.
हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी आता फेरा काढायचा तर म्हणलं मैदानच आपली इच्छा बी होती त्या मैदानाला पळायची वाघदेव महाराजांच्या, चला म्हणलं मैदानालाच जाऊ.
बरोबर आहे. हम्म.
मग स्वप्नील सनस आणि बल्लाळ सरांनी मिळून आपले छोट्या ड्रायव्हर कोराळ्याचे त्यांचा बाजीशी बोलणं करून ह्या वासराबरोबर पळू म्हणले उद्या.
हम्म. हां. बर. हां.
आता दुसरा पण ओपनच्या मैदानाला पळवायचं तर पळवू म्हणलं, चालेल म्हणलं, काय नाही अडचण.
बरोबर आहे. हम्म.
आणि ह्या वासराने त्याची काय धमक आहे ते काल दाखवली आम्हाला.
हां. दाखवली.
वाघदेव महाराजांच्या मग त्या जुन्या पारंपरिक मैदानाला, महाराष्ट्र केसरीच्या मैदानाला गुलालाला पात्र ठरवलं.
हम्म.
खरंच मनापासून महाराजांचा आशीर्वाद लाभला, खरंच अभिमान वाटतो.
हम्म.
आणि नंदीने आमचं नाव कुठंतरी केलं आणि त्यांनी असंच नाव इथून पुढं बी आमचं करावं आणि असंच मालकाचं आणि दावणीचं नाव पुढं न्यावं, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
केलं. करावं. नक्कीच तुम्ही म्हटला की आम्ही फक्त बैल चालताना व्हिडिओ बघितला. नक्कीच आता बाकीची लोक कसं आहे, पहिल्यांदा जातात तिथं, बघतात कसा पळतोय, कोणत्या खादी आहे काय, पण तुम्ही नक्की असं कसं तुमच्या डोक्यात आलं की डायरेक्टच तुम्ही खरेदीच केली?
काय असतं, विश्वास हा महत्त्वाचा आहे.
हम्म.
मानसिकता आणि विश्वास ह्या दोन गोष्टी आणि आपले कर्म जर चांगले ठेवले ना तर 100% कुठल्याच गोष्टीची आपल्याला कमतरता भासणार नाही.
हम्म. अगदी बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
मग एखाद्यानं जाणून बुजून आपल्याला फसवण्याचा किंवा काय करण्याचा जरी प्रयत्न केला तर एक आपलं बी नशीब पाहिजे, आपलं बी तेवढं कुठंतरी पुण्याची कामं पाहिजेत की त्यात आपण सक्सेस नेहमी ठरणार.
प्रयत्न केला. हम्म.
आणि सगळेच नंदी पळणारे असतात, पळणाऱ्या नंदीला कुठलाच नंदी हा न पळणारा नसतो, सगळे मनापासूनच त्याची सेवा करतात.
बरोबर आहे. हां.
पण काय गोष्टीचे नियोजन म्हणा, काय गोष्टीचं म्हणा, त्या नियोजनावरती सगळं बरंचसं काही नंदींचं अवलंबून असतं.
अवलंबून असतं. कालचं आपलं नियोजन कसं झालं होतं आपल्या तेजाचं?
कालचं ते बोललो ना असंच, सरांनी सांगितलं काय नाही, मला सरांनी सांगितलं की बघू द्या उद्या पाठवून म्हणले.
हां. हम्म, हम्म.
आणि छोट्या ड्रायव्हरचं आणि स्वप्नील शेठ आमचे सनस पंधाऱ्याचे, त्यांचं बोलणं झालं होतं.
हम्म, हम्म.
मग त्यांचं त्यांचं बोलणं होऊन त्यांनी ठरवलं की काय नाही आज आपण
करतोय व्यवस्थित.
करतोय आणि पळू बघू आपलं तरी काय नशीब काय आहे काय नाही.
नशीब काय आहे. हम्म, हम्म, हम्म.
आणि योगायोग असा आहे की सचिन ज्यावेळेस आणलेला त्यावेळेस बी महाराष्ट्र केसरीचंच मैदान होतं आपल्याला, आणि त्या ठिकाणी बी सचिननं गुलालाला पात्र राहून महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला होता.
हां. हां. हो.
आणि आज देवाचं बी तसंच आहे की देवा बी महाराष्ट्र केसरीलाच पहिल्या मैदानाला पळलेला, तो पण योगायोगानं तिथं गुलाल घेऊन आला होता.
गुलाल घेऊन आला.
आणि योगायोग असा की काल महाराष्ट्र केसरीच मैदान आणि त्याच्या आदल्या दिवशी आपली खरेदी, म्हणजे सगळे योग घडून आले आपले.
मैदान. हम्म. त्या योग घडून आलेत.
आणि याचं नाव पण त्याच मालकाने, पहिल्याच मालकाने तेजा ठेवलेलं होतं. आणि माझा पहिला नंदी हा मी तेजस नावाचा खरेदी केलेला आणि ह्याच्या आणि त्याच्यात तेजात कसलाच फरक नाही.
काहीच फरक नाही, सारखाच.
त्यामुळे एक मला काल त्याची असं वाटलं की चला आपलाच तेज आपल्या दावणीला परत आलाय.
ज्यावेळेस आपला तेजा काल गट काढला तेजानं, तुम्हाला काय वाटलं याला खतरनाक, म्हणजे आपण जी खरेदी केली ती योग्यच केली?
100% योग्य केली आणि खरंच ती एक भारावून गेलो की आज नंदीनं पहिल्याच मैदानाला जाऊन पहिल्यांदाच गट काढला, समाधान वाटलं.
हां.
आणि आपण कुठंतरी चुकलो नाही, आपल्या बल्लाळ सरांचा बी अंदाज कुठं चुकला नाही, ह्याला आपल्याला हे वाटलं.
अगदी बरोबर. आणि ज्यावेळेस गट काढला तुम्हाला आनंद झाला. जरा सेमीमध्ये सगळे महाराष्ट्राच्या टॉपचे नामांकित नंदी त्या सेमीमध्ये होते आणि तिथं सेमी काढला, तुम्हाला काय आनंद होता तो?
आज एवढ्या मोठे सगळे नंदी आपलेच आहेत, पण एवढ्या मोठ्या नंदीत आपल्या नंदीनं सेमी पास करणं म्हणजे ते बी भाग्याचंच काम आहे.
हो. भाग्याचंच काम आहे.
वाघदेव महाराजांचा आशीर्वाद म्हणायचा त्याच्यावर आणि आपली बी कुठंतरी आईवडिलांची पुण्याई म्हणायची की ती आपल्या कामी आली त्या दिवशी.
हम्म, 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 हम्म. आणि तेजानं आपल्या गुलाल घेतला काल, खूप आनंद झाला.
100.
काय सांगाल त्या गुलाल काल किती महत्वाचा होता गुलाल, आणि महाराष्ट्र केसरीचा गुलाल पडलाय आणि नक्कीच तुमचा कुठल्याही जावाच्या मैदानामध्ये गुलाल हा पडतोच, काय असं नक्की?
आज आपले सगळेच नंदी पळतेत.
हा.
आता त्यातल्या त्यात जेव्हापासून सचिन आपल्या दावणीला आलाय तेव्हापासून तर आपल्या दावणीचा गुलाल अजून तर हटला नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे परमेश्वराची कृपा एवढी आहे, अल्लाची एवढी कृपा आहे की आम्हाला कंटिन्यू गुलालात ठेवलं आहे आणि भविष्यात असंच त्यांनी बी आम्हाला आमच्यावर असाच आशीर्वाद सगळ्यांचा राहावा.
हम्म. आशीर्वाद ठेवावा. जाता जाता दोन प्रश्न विचारतो आपल्याला, सचिन आणि मथुर ही जोडी कधी बघायला मिळेल?
100% लवकर पळताना दिसेल ते. ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी आम्ही बाहेर राहुलदादांना सांगून आवर्जून आम्हाला बैल मागू आणि राहुलदादा बी आम्हाला नाही म्हणणार नाही, तेवढी आम्हाला बी अपेक्षा आहे, त्याबद्दल काही खंतच नाही ती.
हम्म. हम्म. हा. आणि एक शेवटचा आणि लास्ट प्रश्न, या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि सचिन ही जोडी कधी बघायला मिळेल?
बकासूर तर काय माझा आयडलच आहे तो. म्हणजे मी पहिल्यापासून बकासूरमुळंच या क्षेत्रात आलो आहे.
हा.
मी प्रत्येक बाईटमध्ये ज्या बाईटमध्ये असं नाव नसेल की मी बकासूरचं नाव नाही घेतलं, तो माझ्यासाठी देवच आहे आणि ते सगळ्यात मोठा आदर्श माझा बकासूरच आहे.
हम्म, हम्म, हम्म. बकासूरच आहे.
त्यामुळं बकासूर बरोबर पण कधी पण मला आवडणारच आहे.
हम्म.
आणि ज्या दिवशी वाटतंय बाबा आज बकासूर बरोबर पळायचं आहे, मी हक्काने मामांना किंवा मोलशेटला सांगून मी बकासूर बरोबर पळणार.
हा. हम्म. नक्कीच खूप खूप तुमचे धन्यवाद देतो, कारण की तुम्ही आमच्यासाठी थोडासा वेळ दिला, कारण की तुमची दावण हिंद केसरी दावण आहे आणि कधीच तुम्ही कुणाला कमी समजत नाही आहे, सगळ्यांना एक समान धरून चालता.
काय सांगाल?
काय असतं, कोण कमी कोण बारका मोठा काय नसतो. आज नंदीच विचार करत नाहीत लहान मोठा. आदत गटातला खुल्या गटातला माणूस नंदी मारू शकतो, तर लहान मोठा हा विषयच नाही.
बरोबर.
आणि जीवनात त्या गोष्टी जर तुम्ही धरत बसला लहान मोठं किंवा काय, तर कधीच तुम्ही यशस्वी ठरू शकत नाही. आणि सगळ्यांनाच एक माझी रिक्वेस्ट आहे, लहान असो किंवा मोठा असो, सगळ्याला समान धरा, समान त्यांना म्हणजे सगळ्याच गोष्टी सारखं धरून चला.
समान धरा. सगळ्यांना सारख्या धरून चला. आपण बघितलं हिंद केसरी दावण आहे ही आणि हिंद केसरी दावणचे मालक आहेत हिंद केसरी शाहिदभाई मुलानी नातेपुते. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.